मनापासून आपल्या या मतदारसंघामध्ये स्वागत करतो. या मतदारसंघाच्या माजी खासदार आदरणीय वहिनी साहेब, ज्यांचा या ठिकाणी मनोगत झालं पहिल्यांदा, ते आदरणीय सत्यजित आबा, या मतदारसंघामधले शिरोळ तालुक्याचे आमदार आदरणीय उल्हासदादा, आता ज्यांचं मनोगत झालं ते आदरणीय मिंचेकर साहेब, ज्यांच्या प्रयत्नातनं आणि मार्गदर्शनाखाली हा आजचा सगळा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय, ते माझे मार्गदर्शक आदरणीय मुरलीधरजी जाधव साहेब, उपस्थित असणारे सांगली जिल्हा प्रमुख आदरणीय आनंदरावजी पवार साहेब, आदरणीय संजयजी विभूते साहेब, आमच्या मंगलताई चव्हाण वहिनी. मी नावं आता फार कुणाची गौसाहेब घेत नाही, कारण नावं घेत गेलो तर मग त्यातच वेळ फार जाईल, म्हणून मी थोडं कटशॉर्ट करून आपल्या सर्वांची समोर बसलेले माझे सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी, आजचा दिवस एक ऐतिहासिक दिवस आहे. पुलगामाच्या हल्ल्यामध्ये धारातीर्थ पडलेल्या माझ्या जवानांना आपण आदरांजली वाहून या ठिकाणी आज सुरुवात केली. आबा, आजच्याच दिवशी संभाजी महाराजांनी त्या काळामध्ये देह सोडला होता, त्यांचा बलिदान दिवस कुठला असेल तर तो आजचा दिवस आहे आणि महाराष्ट्र तो बलिदान दिवस म्हणून साजरा करतो. हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी बहुजन समाजाच्या अधिपतीनं आपल्या प्राणाची आहुती दिली होती, तो आजचा दिवस आहे. आणि मला संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून एवढंच सांगायचं आहे की क्रांतीची ज्योत, शिवरायांची पताका दिल्लीपर्यंत नेण्याच्यासाठी माझे खांदे मजबूत आहेत की नाही हे तपासण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं जी मंडळी बाहेर असतील त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आजची ही पताका राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमधनं निघालेली पताका आहे. आज हा एकमेव मतदारसंघ असा आहे की दोन छत्रपतींची त्या ठिकाणी दोन वेगवेगळ्या गाद्या निर्माण झाल्या. एक साताऱ्याची गादी निर्माण झाली आणि एक कोल्हापूरची गादी निर्माण झाली आणि त्याला वारण्याचा तह झाला. hatkangle lokdabha मतदारसंघानं तो तह तोडलाय. आता दोन्ही छत्रपतींच्या गाद्या एक झाले, वारण्याच्या पल्याड आल्या, दोन्ही बाजूला hatkangle lokdabha मतदारसंघ आहे आणि ही बहुजन समाजाची पताका दोन्ही बाजूला घेऊन जाण्याचं काम छत्रपतींचं शासन येण्यासाठी मी मुद्दामून या ठिकाणी एक चळवळीचा मावळा म्हणून या ठिकाणी सामील झालो. अतिशय प्रेमानं, ताकदीनं आणि श्रद्धेनं आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्यावर ही विश्वासानं जबाबदारी त्या ठिकाणी टाकली. माझं वय किती, राजकारणातला अनुभव काय, गेले 20 वर्ष.